के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
वस्ती शाळा निर्माण व शाळा सुधारणेसाठी शहात्तर कोटींचा निधी. आमदार प्रकाश हुक्केरी यांची माहिती. चिक्कोडी येथे चिक्कोडी जिल्हा उपनिर्देशक कार्यालयाचे भूमिपूजन. चिक्कोडी सदलगा विधानसभा क्षेत्रात पदवी, पदवी पूर्व महाविद्यालये, केंद्रीय विद्यालय, विविध वस्ती शाळा अशा अकरा शाळेतून चार हजार पाच विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. महाविद्यालये, वस्तीशाळा निर्मिती, शाळा सुधारणा व वर्ग खोल्यासाठी आमदार गणेश हुक्केरी व माझ्याकडून रुपये शहात्तर कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. देशाच्या उभारणीत शिक्षण व्यवस्था फार महत्त्वाची आहे. त्यादृष्टीने आमदार गणेश व आपल्याकडून काम होत असल्याचे प्रतिपादन विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांनी केले. रविवार तारीख सोळा रोजी चिक्कोडी येथे रुपये एक कोटीतून निर्माण होत असलेल्या चिक्कोडी शैक्षणिक जिल्हा शाळा शिक्षण खात्याच्या उपनिर्देशक कार्यालय भूमिपूजन प्रसंगी आमदार हुक्केरी अधिकारी, शिक्षक व उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. तत्पूर्वी चिक्कोडी येथील हेलिपॅड जवळ साकारत असलेल्या शैक्षणिक जिल्हा उपनिर्देशक कार्यालयाचे भूमिपूजन आमदार प्रकाश हुक्केरी व मान्यवरांच्या उपस्थितीत व चिक्कोडी शैक्षणिक जिल्हा पदवीपूर्व व पदवी उपनिर्देशक अधिकारी पी आय भंडारी व इतर अधिकाऱ्यांच्या हस्ते कुदळ मारून करण्यात आले. पुढे आमदार हुक्केरी म्हणाले की मुलांना शिकण्यासाठी चांगल्या इमारती तसेच मुलांना शिकविणाऱ्या अधिकाऱ्यांसाठीही चांगली कार्यालये आवश्यक आहे. क्षेत्रातील आठ वस्ती व इतर शाळेंना सार्वजनिक शिक्षण अधिकाऱ्यांनी भेट देऊन मूलभूत सुविधा देणे गरजेचे आहे, अशी सूचना करून शैक्षणिक जिल्हा अधिकारी व शिक्षकवर्गांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून त्यांच्यासह इतरांबद्दलही गौरवाची भावना असून चांगल्या कामाबद्दल गौरव ही गोष्ट सर्वांनाच प्रेरणा देणारी भावना हुक्केरी यांनी व्यक्त केली.
ಇದರೊಟ್ಟಿಗೆ ಸನ್ಮಾನ್ಯ
यावेळी आमदार हुक्केरी यांनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय सतीश जारकीहोळी यांनीही क्षेत्रातील अठ्ठेचाळीस शाळा वर्ग खोल्यासाठी निधी दिल्याचे सांगून त्यांचेही यावेळी आभार मानले.
ನಮ್ಮ ಬಡಿಗೇರವರು ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಇಂಜಿನಿಯರ್, ಇವರೆಲ್ಲ ಈ ಕಟ್ಟಡಕ್ಕೆ ವಾಸ್ತು ರೂಪವನ್ನ ಕೊಡೋರಿದ್ದಾರೆ.
तसेच डीडीपीयू व डीडीपीआय कार्यालये लागून असल्यास सोयीचे असून या कार्यालयास लागून जागा उपलब्ध असल्यास डीडीपीआय कार्यालयासही रुपये एक कोटीचा निधी देण्याचे आश्वासन हुक्केरी यांनी दिले.
ಹೀಗಾಗಿ ದೇಸಾಯಿ ಸರ್ ಅವರಿಗೆ, ಎಂಟತ್ನವ್ರ ಸರ್ ಅವರಿಗೆ, ಬಡಿಗೇರ್ ಸರ್ ಅವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾವು ನೆನಪು ಮಾಡ್ಕೋತೀವಿ, ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ತೀವಿ.
यावेळी चिक्कोडी शैक्षणिक जिल्हा पदवीपूर्व व पदवी उपनिर्देशक अधिकारी पी आय भंडारी यांनी रुपये एक कोटीतून राज्यात शिमोगानंतर चिक्कोडी येथे शैक्षणिक जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकाचे जिल्हा शाळा शिक्षण उपनिर्देशक कार्यालय होत असल्याबद्दल शिक्षण खात्यातर्फे आमदार हुक्केरी यांचे आभार मानून ही एक शैक्षणिक क्षेत्रात क्रांती असल्याचे उद्गार काढले.
ಎರಡನೇದಾಗಿ ಇವತ್ತಿನ ನಾನು ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಬಿ ಅವರು ಮತ್ತು ಬಿ ಅವರು ಇಬ್ಬರು ಮಾತು ಸರ್, ನಂಗೆ ಎರಡು ಮಾತಿಲ್ಲ.
यावेळी कार्यकारी अभियंता देसाई, चिक्कोडी बी आर सी वलय अधिकारी सीताराम यांनी आमदार हुक्केरींच्या शैक्षणिक सुधारणा कामांची प्रशंसा केली.
ನಾನು ಯಾವ ಖಾತೆದಾಗಿರಲಿ, ಪಿ ಡಬ್ಲ್ಯೂ ಖಾತೆದಾಗಿರಲಿ, ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆ ಖಾತೆದಾಗಿರಲಿ ಅಥವಾ ವಾಣಿಜ್ಯ ಖಾತೆದಾಗಿರಲಿ, ಅಲ್ಲಿ ಖಾತೆಯಲ್ಲಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅವ್ರಿಗೆ ಯಾವಾಗಲೂ ಗೌರವಿಸ್ತಾರೆ.
यावेळी आमदार हुक्केरींच्या हस्ते नवलिहाळ, चिंचणी, अथणी येथील सरकारी हायस्कूलच्या वर्ग खोल्यासाठी व चिक्कोडी येथील व्यंकटेश मंदिरासाठी मंजूर निधी पत्राचे वितरण करण्यात आले.
ಯಾಕಂದ್ರೆ ಅದು ನಾವು ಹೆಂಗೆ ಅವರಿಗೆ ಉತ್ತೇಜನ ಕೊಡ್ತೀವಿ
या कार्यक्रमास चिक्कोडी बीईओ प्रभावती पाटील, चिक्कोडी नगरसेवक रामा माने, सतीश कुलकर्णी, विनोद माळी, सुरेश चौगुला, गुलाब जाधव, एंटेनवर, बाबू लाटकर, जयरामराव घोरपडे, नवलिहाळकर सरकार, सचिन संदी, मारुती कवलापुरे, विवेक पाटील, किरण पाटील यांच्यासह चिक्कोडी शैक्षणिक जिल्ह्यातील पदवीपूर्व, पदवी महाविद्यालय व हायस्कूलमधील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಅಷ್ಟು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಆಗ್ತೈತಿ, ನಮಗೂ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತೈತಿ ಅಂತ ಇದೆ. ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈಗ ಡಿ ಡಿ ಪಿ ಇದು ಬಿ ಒ ಆಫೀಸ್ ಹೋಗ್ತೇವೆ. ಸಿನಿಮಾ ಬಿ ಒ ಆಫೀಸ್ ಐತಿ ಅಂತ ನನಗೇನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಬಿಜಾಪುರಕ್ಕೆ ಫೋನ್ ಮಾಡಿನ, ಡಿ ಡಿ ಪಿ ಆಫೀಸ್ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಐತೆ? ಇಲ್ಲ ರೀ, ಜಾಗ ಐತಿ ಖರೆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಇಲ್ಲ. ಆಯ್ತು ನೀ ಮರೆಯ ಜಾಗ ಅವನು ಜಾಗ ಉತ್ತಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ
कार्यक्रमात प्रास्ताविक आर डी महाविद्यालयाचे चौगला सर, आभार पी आर मणगुळी तर सूत्रसंचलन एन व्ही शिरगावकर यांनी केले.
ಹೇಳಿದಾಗ ಮುಂದಿನ ಸಲ ಫೋನ್ ಮಾಡಿದ್ರು ಸ್ವಿಚ್ ಆಫ್ ಮಾಡಾಕಿದ್ರು.
अखंड कर्नाटक राज्यात सर्वप्रथम शिमोगा व त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर चिक्कोडी जिल्ह्यात सुसज्ज डीडीपीयू कार्यालय होत असल्याने चिक्कोडी शैक्षणिक जिल्ह्यातून आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्याबद्दल समाधानाच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
ಗುರುವಾರ ಮಾಡಿ ಆ ಡಿ ಡಿ ಆ ಡಿ ಡಿ ಪಿ ಹಿಡಿಬೇಕಂತೇಳಿ ನೆನಪ ಮಾಡಿದ್ರು. ಫೈನಾನ್ಸ್ ಇಲ್ಲ ಸರ್, ಜಾಗ ಐತಿ, ಉತ್ತಾರ ತಂದು ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತ ಕಳೆದ
के एन न्यूजसाठी चिक्कोडीहून संजय कांबळे.
ನಾಲ್ಕು ಸಾವಿರದ ಐದು ಹುಡುಗರು, ವಾಜಪೇಯಿ ಇರ್ಬೋದು, ಎಸ್ ಸಿ ಎಸ್ ಟಿ ಇರ್ಬೋದು, ಅಥವಾ ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗ ಇರ್ಬೇಕು, ಎಲ್ಲರಿಗೂ ಶಿಕ್ಷಣದ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ನಾವು ನಾಗಲಿ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರು ಎಲ್ಲ ಕೂಡಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ನಮ್ಮ ಕೆಲಸ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಾವು ಮಾಡಿದೆವು. ಶಿಕ್ಷಕರು ತಾವು ಬಂದಿದ್ದೀರಿ, ತಾವು ತಮ್ಮ ಕೆಲಸ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡುವಂತ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ತಾವು ಮಾಡ್ಬೇಕು. ತಾಯಂದಿರು, ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರು, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಲ್ಲಿ ನಾನು ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೇನೆ. ಯಾಕೆ ಮಾಡ್ಕೋತೇನೆ? ಮೊನ್ನೆ ನಾ ಸದಲಗ ಮತ್ತು ಮೊರಾರ್ಜಿ ದೇಸಾಯಿ ಶಾಲೆಗೆ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಿವಿ. ಎರಡು ಸಾವಿರ ಮೊರಾರ್ಜಿ ದೇಸಾಯಿ ಶಾಲೆ ಮತ್ತೊಂದು ಯಕ್ಸಂಬಾ ಮೊರಾರ್ಜಿ ದೇಸಾಯಿ ಯಕ್ಸಂಬಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ಶಾಲೆಗೆ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಾಗ ಪ್ರಿನ್ಸಿಪಾಲ್ ಕರ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ರೂಮ್ದಾಗ ತಿರುಗಾಡಿನಿ. ಒಂದು ರೂಮ್ದಾಗ ಹುಡುಗರು ಶೇಂಗಾ ತಿನ್ಕೋತ ಕೂತಿದ್ದು, ಒಂದ್ ರೂಮ್ದಾಗ ಹೋದಿವು, ಹಾಚ್ಕೋಕಿಲ್ಲ ಹೊಚ್ಕೋಕಿಲ್ಲ. ಏನ್ರಿ ಸರ್, ಏನ್ರಿ ಸರ್, ಏನ್ ಮಾಡಿದ್ರಿ ಇವೆಲ್ಲ? ಇದು ದುಡ್ಡು ಬಂದದ್ದು ಏನ್ ಮಾಡಿದ್ರಿ? ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಸಾಲಿ ಮೊರಾರ್ಜಿ ದೇಸಾಯಿ ಸಾಲಿ ಸೋರಾಗತ್ತವು, ಮತ್ತು ನೀವೇನ್ ಕೆಲಸ ಮಾಡಕತ್ತಿದ್ರಿ ಇಲ್ಲಿ? ನೀವೇನಾದ್ರೂ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಪ್ರಸ್ತಾವನೆ ಕಳ್ಸಿದಿರೇನ? ಇಲ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರ, ಕಳ್ಸಿಲ್ಲ. ಯಾಕೆ ಕಳ್ಸಿಲ್ಲ? ಕಳ್ಸಿಲ್ಲ. ಇದೇ ಉತ್ತರ. ಆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾ ಡಿ ಡಿ ಪಿ ಅವರಿಗೆ ಮತ್ತು ಬಿ ಎ ಅವರಿಗೆ ಹೇಳ್ತೀನಿ, ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ಏನು ಎಂಟು ಕ್ಷೇ ಎಂಟು ಶಾಲೆಗಳದಾವು, ಅವಕ್ಕೆ ನೀವು ಭೇಟಿ ಕೊಡ್ರಿ. ಅಲ್ಲಿ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಏನೈತಿ ಆ ಅದನ್ನ ನೀವು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ನಾ ಕೇಳ್ಕೊತೇನೆ. ತಿಂಗಳದಾಗ ಒಂದ್ ದಿವ್ಸ ಒಬ್ರು ಒಂದ್ ದಿವಸ ಬಿ ಒ ಹೋಗ್ಲಿ, ತಿಂಗಳದಾಗ ಒಮ್ಮೆ ಡಿ ಡಿ ಪಿ ಆಗಿ ಹೋಗ್ಬೇಕು. ಆಮ್ಯಾಗ ನಾವು ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಮಾಡಿ ಇವರು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿ ಕಡೆಯಿಂದ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಕೋಟಿ ಹದಿನೈದು ಲಕ್ಷ, ಒಂದು ಕೋಟಿ ಮೂವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಮಾಡಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಸ್ತಾವನೆ ಕಳಿಸಿ. ಲೋಕೋಪಯೋಗಿ ಇಲಾಖೆ ಸಚಿವರು ಇವತ್ತ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಮತ್ತು ಪ್ರೌಢಶಾಲೆಗಳನ್ನ ಇವತ್ತು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ಮೊದಲೇ ಸರಿ ನನ್ನ ಜೀವನದಾಗ ನಾನು ನೋಡಿದ್ದು.
ಸ್ವತಃ ಪತ್ರ ಬರ್ದಾರ, ನೀವು ಎರಡು ರೂಮ್ ಕೊಡ್ರಿ, ನಿಮ್ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿಗೆ ಪತ್ರ ಬರ್ದಾರ, ನೀವು ಎರಡು ರೂಮ್ ಕೊಡ್ರಿ, ನಾಲ್ಕು ರೂಮ್ ಕೊಡ್ರಿ ಅಂತೆ. ಈ ಪದ್ಧತಿ ಇನ್ನೂ ತನಕ ಯಾರು ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆಗೆ ಮಹತ್ವ ಕೊಟ್ಟಿದ್ದಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಇವತ್ತ ಸತೀಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರು ಈ ಲೋಕೋಪಿ ಇಲಾಖೆದಾಗ ರಸ್ತೆ ಮಾಡೋದು, ರಸ್ತೆ ಮಾಡೋದು, ಚರಂಡಿ ಮಾಡೋದು, ಬ್ರಿಡ್ಜ್ಗಳನ್ನು ಮಾಡೋದು, ಅದ್ರ ಜೊತೆಯಾಗಿ ಇವತ್ತು ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆಗೂ ಕೂಡ ಒತ್ತು ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಮತ್ತು ಪ್ರೌಢಶಾಲೆಗಳಿಗೆ ಕೂಡ ಹಣ ಒದಗಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೌದಲ್ರಿ? ಹುಕ್ಕೇರಿಯಾಗಿ ಎಷ್ಟು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಈಗ?
ಲಾಸ್ಟ್ ಇಯರ್ ನಲ್ವತ್ತೆಂಟು ರೂಮ್ ಕೊಟ್ಟಾರ ಸರ್.
ಹಾ
ನಲ್ವತ್ತೆಂಟು ರೂಮ್ ಕೊಟ್ಟಾರ ಸರ್ ಲಾಸ್ಟ್ ಇಯರ್.
ಹಾ
ಆಮ್ಯಾಗ ಈ ವರ್ಷ ಮೂರು ಶಾಲೆಗೆ ರೀ, ಒಂದೊಂದು ಶಾಲೆಗೆ ಮೂರ್ ಮೂರು ಕೋಟಿ ಕೊಟ್ಟಾರ ಸರ್.
ನಲವತ್ತೆಂಟು ರೂಮ್ ಕೊಟ್ಟಿದಾರಂತ. ಅಂದ್ರೆ ಯಾವ ತರ ಕೆಲಸ ಮಾಡು, ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಯಾವ ತರ ಒತ್ತು ಕೊಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ಇದು ನಾವು ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಕಲಿಯಬೇಕಂತ ವಿಷಯ ಅಂತ ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರಿಗೆ, ಮುಖ್ಯ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸತೀಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ವಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.